वंदनाताई.
नमस्तस्यै सरस्वत्यै विमलज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात् प्रवर्तते. येतोय का आवाज?
हो.
हम्म. वरती हेडिंग द्या, कारण तुम्हालाच लिहावं लागेल, मला लिहिता येणार नाही आता. तुमंत अव्यय. तुमंत अव्यय.
एक मिनिट. तुमंत. तू रस्व ना?
हम्म. हम्म. तर खाली लिहा आता. भैया, काय झालंय? हम्म. त्याला अथवा त्याच्यासाठी, त्यास किंवा त्याच्यासाठी, त्यास अथवा त्यासाठी. इत्यादी इत्यादी अर्थाला प्रकट करण्यासाठी, इत्यादी अर्थाला प्रगट करण्यासाठी धातूनंतर तुमुन, तू ऱ्हस्व मू ऱ्हस्व आणि न हलंत.
तुमुन.
हा, कंसात तुम. लक्षात येते का?
कंसात तुम लिहायचं नुसतं ना?
हम्म. प्रत्यय लागतो. तू ऱ्हस्व मू ऱ्हस्व आणि न हलंत.
आणि कंसामध्ये तुम.
तुम. यास हेत्वर्थक, यास हेत्वर्थक.
वर.
वर्धक का वर्धक?
हे तला व आणि अर्थ मधला थ, हेत्वर्थक. हेत्वर्थक तुमंत अव्यय म्हणतात. हेत्वर्थक तुमंत अव्यय म्हणतात.
वाक्य बरोबर नाही वाटत आहे.
काय झालं?
त्यास अथवा त्यासाठी इत्यादी अर्थाला प्रकट करण्यासाठी धातूनंतर तुमुन, तुम, यास हेत्वर्थक तुमंत अव्यय म्हणतात.
प्रत्यय लागतो.
तो प्रत्यय लागतो ते वाक्य लिहिलं नाही का तुम्ही?
हा, तर मी त्यावेळेस मी अच्छा ठीक आहे, ते स्वप्नाशी बोलू.
तुमन प्रत्यय लागतो. यास हेत्वर्थक तुमंत अव्यय म्हणतात. हा अव्यय असल्या कारणाने, हा अव्यय असल्या कारणाने याचे रूप चालणार नाहीत. उदाहरण लिहा. तो शिकण्यासाठी शाळेत जातो. तो शिकण्यासाठी शाळेत जातो. सह पठितुम पाठशालां गच्छति.
सह पठितम ना?
पठितुम.
स पठितुम.
तू नव्हतीस तू त्या.
ना आता ऐकलं. हा.
पठितुम.
पहिली व्याख्या ऐकली नाही. हा, थोडी ऐकली.
आता पुढे तुमंत रूप बनण्यासाठी नियम. तुमंत रूप बनण्यासाठी नियम. सूत्र लिहा, मूळ धातू प्लस तुम प्रत्यय. मूळ धातू प्लस तुम.
म हलंत ना ताई तुम.
अनुस्वार द्यायचं.
तू वरती अनुस्वार का म दोन्ही
पठितुम मजा अनुसार करायचा पठितुम मध्ये.
तू वरती अनुस्वार ना म्हणजे.
उदाहरण लिहा त्याच्या खाली. हेच रक्ष प्लस तुम, रक्ष प्लस तुम, रक्ष प्लस तुम. आता सेट धातू असल्यामुळे ते रक्षितुम होणार. झालं. आता याच्या परत विशेष जे नियम खाली देणारच आहे ते सामान्य सांगितले ते. हा, लिहा. धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ, धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ उपांत्य, उपांत्य आणि अंत्यस्वरास गुण होतो. धातूचे रस, धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ उपांत्य और अंत्यस्वरास गुण होतो. उदाहरण जी, जिंकणे मधला जी ऱ्हस्व.
ज प्लस ई प्लस तुम. त्याच्या पुढे ज प्लस ई प्लस तुम.
ज प्लस ई प्लस तुम. मग हलंत आहे ना?
हा, म हलंत आहे. आता ईचा पुढं ईचा गुण काय होणार?
जी ई.
ईचा गुण.
एच.
ईचा गुण काय होतो?
य य य.
ई चा ई होणार ना ताई?
ए.
ए. त्याच्या खाली लिहा ज प्लस ए प्लस तुम.
ज ए
प्लस ई प्लस तुम.
ज प्लस
हलंत लिहायचा दुसऱ्या वेळेला. दुसऱ्याच्या मध्ये ज हलंत लिहायचा.
ज प्लस ए प्लस ई प्लस तुम.
हे कशाला लिहायला लागले? पहिल्या लाईनीमध्ये ज प्लस ई प्लस तुम लिहिलं, नंतर गुण करून लिहायचा ज प्लस ई ए, ई चा ए झाला प्लस तुम. ज हलंत लिहायचा अशा वेळेला.
हा हा, जे तुम.
मग काय झालं ते? आणि काय म्हटले वरती?
जे तुम.
जे तुम. आता कुरु प्लस तुम. श्रू प्लस तुम हे लिहून आणा उद्याला.
कोणतं? श्रू ना?
हा, श्रू कुरु कुरु करणे.
क्रू क्रू करणे.
करणे.
करितुम.
क्रूच लिहायचंय, श्रूच लिहायचंय.
श्रू म्हणजे सर, श्रू सर.
ते आता तुमचं लिहून आणायचं आहे ते.
श्रू सर ना? श्रू सर तुम्ही म्हणता ना?
हा हा.
करणे.
श्रू नाही, श्रू शृणोती मधला.
शृणोती मधला. अच्छा, शृणोती.
श्रूयते आलं ना तिथं.
हर ऐकणे.
श्रू ऱ्हस्व आहे.
क्रियते.
कर्तुम कर्तुम.
कर्तुम.
आता ते लिहून आणा ना. एक तर तुम्हाला ते गुण माहिती आहे, हा, फक्त तुम्हाला करावं लागणार आहे. एक दिलंय उदाहरण, बाकीचे तुम्ही करून आणा. कोणते कोणते? क्रू, श्रू, रू, ध्रू, नी, दीर्घनी.
दीर्घ.
क्रू, श्रू, रू, ध्रू, नी, बरोबर ना?
रू म्हणजे वला रू काढायचं का ताई? वला रू घ्यायचा का रू ऋषीचा घेऊ देत नुसतं?
कला कला रू क क्रू क्रू घ्यायचं, क्रू क्रिया.
करणे.
रू नाही, आता उरू सांगितला ना, उरू.
काय काय सांगितलं? श्रू, रू,
श्रू म्हणजे ऐकणे.
ध्रुव म्हणजे धारण करणे.
ध्रुव. हा.
आणि नी एवढंच करायचं आहे.
त्याच्या आधीच कोणतं सांगितलं? रू, रू ना? अ
रू सांगितलं की
हरणे, हरणे, रू हरती.
हरणे, हरती.
रू, हा हा. ध्रुव, ध्रुव धारण करणे.
पुढे लिहा. सेट धातूमध्ये ई लागतो, अन्य धातूमध्ये नाही.
सेट धातूमध्ये, सेट धातूमध्ये
ई लागतो.
मग तिथं गुण होत नाही का?
कुठे? होतं की.
सेट धातू असेल तर?
होणार की गुण.
रक्षितुम झालं ना.
मग तिथं गुण कुठं होणार? रसवत दीर्घ पांत्य अंत्य काय आहे बघून त्याच्यावर गुण होतो ना. त्याच्यामध्ये रक्षमध्ये काय गुण होणार? वृद्धी करायची नाही, गुण करायचे. अचा गुण कुठं होतोय? गुणोच्चारच होतो. ई ई बुरुल रू यांचाच गुण होते, यांचीच वृद्धी होते.
नाही, सेट धातूमध्ये कशाला हा नियम लागू होत नाही ना?
काय ते होणार की तिथं पण.
रक्ष रक्षितुम झालं ना.
हा, मग ते सेट मग तिथं नाहीच आहे ना, जिथं होतं तिथं करायचं आहे.
मग तेच विचारलं मी, सेट धातूमध्ये दीर्घ होत नाही असं मी म्हणते.
सेट धातूमध्ये काय दीर्घ होणार नाही?
नाही, त्यांना काय म्हणायचंय, सेट धातूमध्ये आता रक्षितुम म्हणजे किंवा पट्टीतुम, तर त्यावेळेस काय होतं, तो अंत्यस्वर आला ना ई, म्हणजे ई लावला की पठ अधिक ई, मग त्याचा गुण होत नाही का, असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रत्ययाच्या अगोदर गुण करायचं, ई सेट ई लागल्यानंतर गुण करायचं नाही, मग सगळ्याच धातूंचं गुण व्हायला पाहिजे तसं तर.
तर त्यांचं ते म्हणणं होतं, म्हणजे सेट धातूला तसं लागत नाही असं त्याचा अर्थ.
वरचा नियम लागू होत नाही. वरचा नियम लागू
नाही, जर ई असेल जर त्यांच्या म्हणजे मूळ धातूमध्ये जर असेल तर होणार. मग आपण मला वाटतं पहिला जो नियम आहे तिथे असं लिहायला पाहिजे, मूळ धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ स्वर उपांत्य आणि अंत्यस्वरास गुण होतो, असं लिहायला पाहिजे का मग?
लिहा की मग चालतंय.
है ना, मूळ धातूच्या असलेल्या.
धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ उपांत्य आणि अंत्यस्वरास गुण होतो. मग तिथं कुठं लिहायचं मूळ धातूस? का इथं सुरुवातीच्याच लिहायचं का मूळ धातूच्याच?
मूळ धातूस,
मूळ धातूच्या ऱ्हस्व अथवा दीर्घ उपांत्य आणि अंत्यस्वरास गुण होतो.
गुण होतो.
मूळ धातूच्या.
बर,
धातू शब्द लिहिलाय, फक्त मूळ शब्द लिहायचा राहिला.
हा, मूळ शब्द लिहायचा. म्हणजे जर समजा हे असेल का, उपांत्य असेल आणि अंत्य असेल दोन्ही जर समजा कदाचित चुकून, म्हणजे असं नाही म्हणत असे आहे तर दोघांना होणार की एकालाच फक्त होणार? दोघांना
अंत्य किंवा ऱ्हस्व उपांत्य स्वरास एकालाच होणार ना ते गुण.
म्हणजे अंत्याला आधी घेऊन ते संपणार, मग नंतर उपांत्यला बघितलं. ओके.
आज बंद करूया आपण.
चालतंय. तुमची तब्येत ठीक मला दिसायला लागलेलं. आता मी जस्ट बोलणार होतो. नाही.
कारण माझा स्टॅमिना का नाही आज.
बर.
काय हरकत नाही.
नाही, ताप थोडस साधारण ताप आहे मला.
मग राहू दे.
उद्या घेऊ, उद्या सकाळचा क्लास नाहीये.
बर.
हा, ठीक.